ना बसणारे ना रेलणारे आणि महत्त्वाचं म्हणजे खाताना न चिकटणारे असे हे आपले बेसन लाडू एक सोपी ट्रिक वापरून चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. तर मी या ठिकाणी नॉर्मल बेसन घेतलेले जे घरात असतं ते, आणि मी या ठिकाणी वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर कपाचं किंवा वजनाचं सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर त्याने मी दोन वाटीला थोडंसं कमी बेसन घेतलेलं आहे, म्हणजे की पावणे दोन वाटी बेसन घेतलेलं आहे. आणि त्याच वाटीने मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा जो घरात अवेलेबल आहे तोच घेतलेला आहे, जाड बारीक असं काहीच नाही. त्यानंतर त्यामध्ये मी पन्नास ग्रॅम तूप घातलेलं आहे वजनाने, आणि चमच्याने म्हटलं तर सहा ते सात चमचे जे आहेत तूप घातलेलं आहे. आणि अशा प्रकारचं मिक्स करून अशी मूठ आली की आपलं जे मोयन आहे परफेक्ट आहे. त्यानंतर थोडंसं जे आहे कोमट पाणी घालून घट्टसर असं पीठ मळलेलं आहे. तर खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही, असं नॉर्मल पीठ मी लावून घेतलेलं आहे. जसं आपण लाडवासाठी जेव्हा आपण हे करतो की मुठ्या वगैरे तळतो त्या प्रकारचं मी लावून घेतलेलं आहे. त्यानंतर या प्रकारे पिठाला दहा मिनिट रेस्ट दिली आणि पीठ पाहू शकता तुम्ही छान सॉफ्ट झालेलं आहे आणि एकदम दाणेदार असं पीठ तयार झालेलं आहे. त्यानंतर त्या पिठाला परत एकदा व्यवस्थित मसळून घेतलं आणि थोडी छोटी छोटी गोळी घेऊन हातावरच याप्रमाणे चकत्या बनवून घेतल्या. थोड्याशा अशा पातळ चकत्या बनवून घेतल्या. एका मागोमाग मी त्याच्या सर्व जे आहेत चकत्या बनवून घेतलेल्या आहे. याप्रमाणे आपण तुम्ही हवं तर एक मोठी चपातीसुद्धा लाटून त्याच्या चकत्या करू शकता, पण ह्या सोप्या जातात. आणि त्यानंतर मी ते काट्याच्या चमच्याने जे आहे थोडेसे त्याला होल पाडलेले आहे. होल पाडल्याने काय होतं, आतपर्यंत जे आहेत चकत्या तळल्या जातील. जेव्हा आपण त्याला फ्राय करू तर त्या आतून कच्च्या राहणार नाही. त्यानंतर इथे मी पॅन ठेवलं आणि पॅनमध्ये मी पन्नास ग्रॅम तूप घेतलं, तर त्यातलं मी थोडं तूप एक ते दोन शिल एक ते दोन चमचे जे आहे शिल्लक ठेवलं, थोडंच घातलं, कारण एवढंच तुपामध्ये आपल्या जे आहेत चकत्या तळून होणार आहेत. तुम्हाला जर कमी जास्त वाटलं तर तुम्ही आणखीन घालू शकता. त्यानंतर त्याला जे आहे चकत्या घालून घेतल्या आणि या प्रकारे उलट पुलट करून जे आहेत सर्व चकत्या मी छान अशा सोनेरी तांबूस रंगा येईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. या प्रकारे या कलरच्या तळल्या की आतमध्येपर्यंत सुद्धा छान तळल्या जातात, कच्च्या राहत नाहीत. आणि तुम्ही पाहू शकता एकदम खरपूस अशा ज्या आहेत चकत्या तळून झालेल्या आहेत. थंड झाल्या की त्याचे सर्व जे आहेत छोटे छोटे तुकडे करून घेतले. एक मिक्सरचा जार घेतला मोठा, त्यामध्ये जे आहे सर्व तुकडे जे आहेत आपल्या चकत्याचे घालून घेतलेले आहेत. आता आपण याला थोडंसं बारीक करायचं. बारीक करायचं म्हणजे पावडर नाही करायची, प्लस मोरवर आपल्याला बारीक करायचं. थोडं चालू करा बंद करा, चालू करा बंद करा, अशी दाणेदार पावडर काढून घ्यायची आहे त्याची. त्यानंतर ते जे आहे परत मी मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं. त्यानंतर ज्या वाटीने रवा आणि बेसन घेतलं त्याच वाटीने गच्च भरून अशी पिठी साखर घेतलेली आहे. त्यानंतर काही ड्रायफ्रूट जे आहेत ते सुद्धा रोस्ट केले होते, तर दहा ते बारा बदाम, पाच ते सात काजू आणि एक ते दोन चमचे.